काकस्पर्श. त्या दिवशी काय झालं कुणास ठाऊक, पण मला एकदम उचक्या सुरू झाल्या. काही केल्या उचक्या थांबेनात. अहो पाणी प्या म्हणजे उचक्या थांबतील, अपर्णा म्हणाली. मी पाणी प्यालो, पण उचक्या थांबेनात. अहो थोडी साखर खाऊन मग पाणी प्या, बघूया उचक्या थांबतात काय. परत अपर्णा म्हणाली. मी साखर खाल्ली, पाणी प्यालो, पण उचक्या काही थांबेनात. मला तर घाम फुटायची वेळ आली. पप्पा कुणी आठवण काढली का बघा, सर्वांची नावं तरी घ्या, अमिता म्हणाली. मी बाबांचं नाव घेतलं, बहिणीचं नाव घेतलं, आईचं नाव घेतलं, नातीचं तितिक्षाचं नाव घेतलं आणि उचक्या थांबल्या. खरंच का तितिक्षानं माझी आठवण काढली असेल? माझ्या मनात विचार आला, हजारो किलोमीटरवरून डेन्मार्कहून तितिक्षा माझी आठवण काढते काय आणि माझ्या उचक्या थांबतात काय? गोष्ट पटण्यासारखी आहे काय? परवा एकदा एका पाहुण्यांच्या रक्षा विसर्जनसाठी आम्ही इचलकरंजीला गेलो होतो. नैवेद्य वगैरे ठेवला आणि कावळ्यानं नैवेद्य शिवायची वाट पाहत उभे राहिलो. बराच वेळ झाला तरी कावळा नैवेद्याजवळ जायची चिन्हे दिसेनात. आम्ही उन्हामध्ये उभं राहून घामाघूम झालो होतो. कावळे बरेच होते, पण एकही कावळा त्या नैवेद्याजवळ येत नव्हता. शेवटी कुणीतरी म्हणालं, गाईला तरी नैवेद्य दाखवा. मग गाय आणली, पण गाय पण नैवेद्याला तोंड शिवेना. शेवटी गाईला जबरदस्ती केली, तेव्हा तिनं तिथं ठेवलेलं चिरमुरे खाल्ले, पण नैवेद्य खाला नाही. शेवटी नैवेद्य नदीला सोडावा लागला. कावळ्यांनी व गायीनं असं का केलं असेल? आमच्या आईबाबापैकी बाबा आधी गेले. <clears throat> त्यावेळी पण असंच झालं. काही केल्या कावळे नैवेद्य शिवेनात. आमच्या गावच्या स्मशानाजवळ नदी आहे, खूप झाडं वगैरे आहेत, झाडावर कावळे पण बरेच असतात, पण त्यांच्यापैकी एकही कावळा खाली उतरेना, नैवेद्य घेईना. शेवटी कोणीतरी म्हणालं, तुम्ही सगळे भाऊ नमस्कार करून आईला व्यवस्थित सांभाळतो असे म्हणा. आम्ही पुढे झालो, नमस्कार केला, म्हणालो आईला व्यवस्थित सांभाळतो. आणि काय आश्चर्य, कावळे भराभर झाडावरून खाली उतरले, नैवेद्य शिवला, काकस्पर्श झाला. एके दिवशी अमोल आमच्या स्लॅबवर अभ्यास करत बसला होता. अचानक एक कावळा त्याच्याजवळ आला. त्याने अमोलच्या डोक्यामध्ये चोच मारली. अमोल एकदम ओरडतच आत आला. अमोल, काय झालं रे, ओरडत का आलास? अपर्णानं विचारलं. मम्मी, मला कावळ्यानं डोक्यात चोच मारली, अमोल म्हणाला. दुसऱ्या दिवशी पुन्हा हाच प्रकार घडला.
अपर्णाला तो एक प्रकारचा अपशकून वाटला. तिनं मला आणि अमोलला शशीकाकांच्या घराची वाट धरायला लावली. तुम्ही आईबाबांचा म्हाळ करता काय? शशीकाकांनी विचारले. आम्ही म्हणजे आमचे मोठे भाऊ दादा आपल्या घरी म्हाळाचं कार्य करतात, आम्ही म्हणालो. तुम्ही त्यांना शिधा वगैरे देता काय? काकांनी विचारलं. आम्ही नाही म्हणालो. असं करा, या वर्षापासून तुम्ही स्वतः तुमच्या घरी आईबाबांचा म्हाळ करा, शशीकाकांनी सांगितलं. त्याप्रमाणे दरवर्षी भाद्रपद महिन्यामध्ये सप्तमीला आम्ही आई वडिलांचा म्हाळ घालतो. त्या दिवशी भटजींना बोलावून त्यांच्या पायाची पूजा करतो. त्यांना शिधा व दक्षिणा देतो. घराच्या कौलावर नैवेद्य ठेवतो. नैवेद्याला काकस्पर्श झाला की आम्ही आमच्या पाहुण्यापैकी एका जोडीला जेवायला देऊन आम्ही जेवतो. त्यानंतर मात्र अमोलला कधीही कावळ्याचा त्रास झाला नाही. एके दिवशी आम्हाला एका दवाखान्याच्या कामासाठी मुंबईला जावे लागले. आम्हाला राहायला ठाण्यामध्ये तलावपाळीजवळ एक फ्लॅट मिळाला होता. आम्हाला जेवून दवाखान्यात जावयाचे होते. जेवायला घेणार इतक्यात खिडकीतून एक कावळा आत आला. आम्ही तिसऱ्या मजल्यावर राहत होतो. इतक्यावर कावळा कसं काय आला? मी एकदम उद्गारलो. अहो थांबा, त्याला हाकलू नका. आज आपल्या आईबाबांचा म्हाळ आहे, आपण त्याला नैवेद्य दाखवूया. असं म्हणून अपर्णानं त्याला एका प्लेटमध्ये दही भात घातला. कावळ्यानं दही भात खाला आणि तो खिडकीतून बाहेर उडून गेला. त्यानंतर मात्र तो पुन्हा कधीच दिसला नाही. हे कसे काय? आईबाबांच्या म्हाळा दिवशी आम्ही गावी नसताना ठाण्यासारख्या ठिकाणी कावळा येऊन नैवेद्य खाऊन जातो, हे कसं काय? अशी एक आख्यायिका आहे की एकदा राम वनवासात झोपले असताना कावळा तिथं आला आणि तो सीतेला त्रास देऊ लागला. काही केल्या तो सीतेचा पिच्छा सोडत नव्हता. तेव्हा त्रासून सीतेने रामाला उठवले आणि कावळा कसा त्रास देतो ते सांगितले. त्यावेळेस श्रीरामाकडे धनुष्यबाण वगैरे नव्हता, म्हणून त्यानं जवळच पडलेली गवताची एक काडी घेऊन कावळ्यावर फेकली. तर त्या काडीनं, म्हणजे ती काडी म्हणजे मंत्रित दर्भ, कावळ्याच्या एका डोळ्याचा वेध घेतला आणि कावळा एका डोळ्यानं आंधळा झाला, म्हणून त्याला एकाक्ष म्हणतात. त्याच वेळेस सीतेने त्याला शाप दिला, तू एकाक्ष असल्यानं तुला सगळे अशुभ मानतील. तेव्हा कावळ्यानं गयावया करून सीतेकडे उशाप मागितला. तेव्हा त्याची दया येऊन सीतेने त्याला उशाप दिला. मनुष्य मृत झाल्यावर त्याच्या दहाव्याच्या पिंडाला तू स्पर्श केल्याशिवाय त्या व्यक्तीचा आत्मा मुक्त होणार नाही. शिवाय दर्भाची काडीसुद्धा त्यावेळेस उपयोगी पडेल.
निधनानंतर 10व्या दिवशी पिंडाला कावळा शिवला तर मृत व्यक्तीचा आत्मा समाधानी असल्याचे मानले जाते. व्यक्तीच्या निधनानंतर तिचं श्राद्ध करणं हे हिंदूच्या धर्मशास्त्रात सांगितलं आहे. हे धार्मिक विधी युगानुयुगे हजारो वर्षे सुरू आहेत. आयुष्यभर जे शाकाहारी होते, वारकरी किंवा माळकरी होते, त्यांच्या नैवेद्यातील अंड्यालाच कावळा कसा काय स्पर्श करतो? एखाद्या दारुड्याच्या नैवेद्यातील दहीभातच कावळा का खातो? कितीही प्रयत्न केला तरी एखाद्याचा नैवेद्य कावळा का स्पर्श करत नाही? खरंच माणसाचा आत्मा कावळ्याच्या रूपामध्ये येऊन नैवेद्य खाऊन जातो काय? आयुष्यभर जो सुखी समाधानी जगला, त्याचं पूर्ण आयुष्य आनंदाचं भरभराटीचं गेलं, सर्व मार्गाने तो सुखी होता आणि वार्धक्यानं तो जर मयत झाला असेल तर त्याची कोणती इच्छा अपूर्ण राहिली म्हणून त्याचा नैवेद्य कावळ्यानं खाला नाही? या उलट एखादा तरुण मुलगा अपघातानं मेला असेल तर त्याच्या बऱ्याच इच्छा अपूर्ण राहिल्या असतील, त्याचा नैवेद्य पटकन कसा काय शिवला? मी विज्ञानाचा अभ्यासक आहे, पण मला सुद्धा काही काही वेळा असे वाटते की अध्यात्मशास्त्रापुढे विज्ञान थिटे आहे. विज्ञानाला अध्यात्मशास्त्र पडताळता येत नाही, कारण अध्यात्मशास्त्र विज्ञानाच्या कुवती पलीकडचं आहे. असे अनेक प्रश्न आहेत की विज्ञान उत्तर देऊ शकत नाही. अध्यात्माचा आपला अभ्यास तोकडा असल्यामुळं असले प्रश्न सोबत घेऊनच आपण जगावयाचं आहे. काळ्या रंगाचा, लांबट बळकट चोचीचा, मांस, किडे, गोचीड वगैरे खाणारा, काव काव असा कर्कश शब्द करणारा, एकाक्ष, काऊ, काक, कौवा, बलिपुष्ट आणि वायस इत्यादी नावे असणारा हा पक्षीच अध्यात्मानं का निवडला असावा? पिंडाला कावळ्यानं स्पर्श करण्यासाठी ताटकळत असणारे आपण इतर वेळी कावळा शिवला म्हणजे पाप लागते असे का म्हणतो? मद्विक्रम तुच्छ नरा शिवला हा जीवी काक डाग मला. कावळ्याच्या शापाने गायी मरत नाहीत, म्हणजे या ठिकाणी कावळ्याला एकदमच क्षुद्र समजले आहे. पोटात कावळे ओरडणे म्हणजे फार भूक लागणे. इतर वेळी कावळ्याला घाणेरडा समजणारे या वाक्प्रचारामध्ये कावळ्यांना पोटात कसे काय घेतात?
पराचा कावळा करणे, कावळा बसायला आणि फांदी मोडायला इत्यादी म्हणीमध्ये वाक्प्रचारामध्ये कावळ्याला दुय्यम स्थान दिले आहे. लहानपणीची गोष्ट, दारातल्या झाडावर बसलेला एखादा कावळा जोरजोरात ओरडू लागला की आई म्हणायची, आज कोणीतरी पाहुणा येणार रे. संत ज्ञानेश्वरांनी पैल तोगे काऊ कोकत आहे, शकून गे माये सांगत आहे या अभंगामध्ये कावळ्याला अनन्यसाधारण महत्त्व दिले आहे. कावळा हा शब्द उच्चारायला जरा जड आणि कठीण वाटतो, म्हणून त्याला काऊ हा शब्द वापरला आहे. या शब्दामध्ये एक जिव्हाळा आहे, आपुलकी आहे, मनात एक सहज उमटणारे नाते आहे. माऊली ज्ञानेश्वर महाराजांच्या मते कावळा हा एक साधा पक्षी राहिलेला नसून तो एक निरोप्या, एक सहचर झालाय. त्याच्या कर्कश ओरडण्याला माऊलींनी कोकत आहे असा मवाळ शब्द वापरला आहे. प्रियकराच्या भेटीसाठी आतुर झालेल्या स्त्री रूपातून परमेश्वर भेटीसाठी वाट पाहणाऱ्या भक्ताचा प्रत्यय येथे ज्ञानेश्वर देत आहेत. कावळा ओरडतो आहे म्हणजे पाहुणा येण्याचा शुभ शकूनच ज्ञानेश्वर सांगतात. आता हा पाहुणा म्हणजे जीवाचा जीवलग प्रियकर विठ्ठलच. त्याच्या येण्याची सूचना देणाऱ्या काऊला कुठे ठेवू आणि कुठे नको असे तिला झाले आहे. त्याच्या पायाला सोन्याचे वाळे घालण्याचे, दहीभाताचा गोळा देण्याचे, वाटी भरून दूध देण्याचे, आंब्याच्या डाळीवरच्या आम्रफळाचाही ती मोह घालते आहे. या सगळ्यातून तिला जाणून घ्यावयाचे आहे की विठ्ठलाचे आगमन नक्की होणार ना, आणि कधी होणार? तुला हवे ते सर्व देते, पण तू मला सांग विठ्ठल कधी येणार? काही का असेना, पण ओंगळपणा, नीचपणा आणि हलकटपणा असणाऱ्या माणसाची तुलना कावळ्याबरोबर करतात, पण अध्यात्माबरोबर संत श्रेष्ठ माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी कावळ्याचे महत्त्व सर्व जगाला पटवून दिले आहे. यातच समाधान वाटते. Thank you.